नमस्कार, मी व्हॉइस क्वीन पूर्णिमा. आजच्या या युगामध्ये चार वर्षापासून ते नव्वद वर्षापर्यंत सर्वांनाच भाषण ही कला अवगत असावी लागते किंवा ती साधनेतून, कलेतून किंवा शिक्षणातून, प्रशिक्षणातून मिळवावी लागते. हे करत असताना त्याच्या ज्या पायरी किंवा स्टेप्स आहेत या जाणून घेणं महत्त्वाचं आहे. की सुरुवातीला आपण आवाज, आवाजाचं पोत, मग त्यावर घ्यायची काळजी, त्यानंतर त्यासाठी जे काही आपण पथ्यपाणी पाळलं पाहिजे, गरम पाणी, खडीसाखर किंवा मग त्यानंतर लवंग वगैरे चघळणे, त्यानंतर गवतावरून चालणं, त्यानंतर आपण जेव्हा जी भाषा बोलतो ती आपली जास्तीत जास्त सुवाच्य, स्पष्ट, सहज आणि सगळ्यांना समजेल अशी असली पाहिजे. त्याचं उच्चारण हे देखील चांगलं असलं पाहिजे. त्याबरोबर त्याचे हावभाव आणि हे स्पष्ट उच्चार जर झाले तर ते स्पष्ट उच्चार होण्यासाठी सुद्धा आपल्याकडे खूप सारे टिप्स आहेत. तर बरं, हे शब्द सुचावेत किंवा बोलणं सुचतच नाही आहे, मला काय मांडायचं आहे, मला येतं आहे सगळं पण मला मांडता येत नाही, तर या सादरीकरणासाठी जोरकस तयारी करून आपण घेत असतो. ती करून घेत असताना चौ चार ते नव्वद वर्षापर्यंतचे आपले स्टुडंट्स आहेत. बरं, या स्टुडंट्स सर्वच क्षेत्रातील आहेत बरं का, आणि सर्व क्षेत्रात आपल्याला या भाषणाचा उपयोग होतो. स दूध डेअरीच्या चेअरमॅनपासून ते अगदी नेते मंडळींपर्यंत, मग शाळा असेल किंवा मग डॉक्टरी व्यवसाय असेल, कॉर्पोरेटचं युग असेल, न्यायविधितज्ञ असतील किंवा त्याचप्रमाणे सहकार, समाज सेवा, राजकारण ह्या सर्वच ठिकाणी आपल्याला भाषणाची उपयुक्तता असते. आणि मग यासाठी आपली देहबोली, हावभाव, आपलं I to eye contact, आत्मविश्वास. बऱ्याच जणांची कंप्लेंट्स असते, अहो मला येत होतं सगळं पण तिथे गेल्यावर मी विसरले. मग अशा वेळी काय झालं पाहिजे की आपण काय केलं पाहिजे नेमकं, हे आपण या प्रशिक्षणातून सांगतो. बरं, भाषण तयार कसे करावे, आधी, मध्य आणि अंत, त्याच्या सुरुवातीला कोणते मथळे घ्यावे, मध्ये मायना काय असावा आणि शेवट कसा करावा, याबद्दल देखील आपण तो नमुना किंवा संहिता लेखनाची सुद्धा वीस भाषणांची तयारी आपण आपल्या प्रशिक्षणाद्वारे करतो. ही करत असताना आपल्याला अनेक सामाजिक विषय हाताळावे लागतात आणि अशा पद्धतीनंच आपण आसमंत व्हॉइस अकॅडमीतर्फे तीन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये तीन तास दररोज सुंदर वक्ता घडवत असतो आणि तो प्रभावीपणे आपली छाप सोडत असतो. तर आजच जॉईन करा आसमंत व्हॉइस अकॅडमी. मी व्हॉइस क्वीन पूर्णिमा. नमस्कार.